शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सत्यशोधक अण्णाभाऊ साठे या विचार मी पहिल्यांदा वंदन करतो. विचारपीठावर सर्वच प्रतिष्ठित व्यक्ती, माझ्या जमलेले बंधूंनी, कारण का मी सांगली कोल्हापूरहून आलो आहे. श्यामदादांनी मला फोन केला आणि ह्या इमारतीमध्ये यायचा एक योग आल्यामुळे मी 500-550 किलोमीटरहून आलो. ही युती अतिशय चांगली आहे आणि मोदी गेटआउटच होणार आहेत आता. एक सांगतो मित्र, मोदीचा डाव असा आहे की आंब्यानं आंबा पाडायचा, समजून घ्या. राष्ट्रपती आदिवासी महिला केलेली आहे आणि मोदी म्हणतो मी OBC आहे. हा RSSचा डाव समजून घ्या. जर हे 400 पार झाले तर राष्ट्रपतीच्या सहीनं सुद्धा घटना उद्ध्वस्त करण्याच्या ते नादात आहे. तो डाव जर उधळायचा असेल तर मोदीला काही करून आज खेचलंच पाहिजे की राष्ट्रपती आपल्याच विचाराचे आहे पण त्यांच्या कळपात आहे आणि आंबाना आंब्याच पाडायचा जाऊन नाद त्यांचा आहे किंवा विचार आहे, त्याला छेद देण्याच्या संदर्भातली आजची बैठक अतिशय महत्त्वाची आहे. दोन गोष्टी सांगतो. घटना काय सांगते, राष्ट्रपती आल्यानंतर पंतप्रधानांना उभंच राहायचं असतं, पण ते उलटं केलेलं आहे मोदीनं. राष्ट्रपती उभे आहेत आणि खाली बसून ह्यो नमस्कार करतोय. ही घटनेची मोडतोड आहे, ही घटनेची मोडतोड आहे. दुसरा भाग, एखादं आंदोलन मोठं झालं तर पंतप्रधानांना समोर जायचं असतं. 1.25 वर्ष शेतकरी दिल्लीच्या सीमेवर आला, 140 शेतकरी मेले, कधी पंतप्रधान समोर आलेले नाही. 700 शेतकरी मेले कधी, किंवा एखाद्या कुटुंबाला सुद्धा भेट दिली नाही. ही सुद्धा घटनेची मोडतोड आहे. कधीही मोदी पत्रकारांच्या समोर येत नाही. मन की बात खोटं बोलून मोकळं होतोय. पत्रकारांच्या समोर येत नाही, पत्रकारांना विचारलेला प्रश्न त्याला उत्तर मोदी देत नाहीत. ही सगळी प्रक्रिया हुकुमशाहीकडे चाललेली वाटचाल आहे. आणि ही हुकुमशाही मोडीत काढायची असेल तर शिवसेना भवन आणि आंबेडकरवादी एकत्र आले तर त्याची वाटच लागणार आहे. मी प्राध्यापक Sukumar Kamble, Democratic Party of इंडियाचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि माझ्या पक्षाचा बेस आंबेडकरवादी मांग आहे. आंबेडकरवादी मांगाच्या बेसवर आम्ही हा पार्टी काढलेला आहे. मी देसाई साहेबांना विनंती करतो, हिंदुत्ववादी मांग आणि आंबेडकरवादी मांग अशी एक बैठकीत बोलवा, म्हणजे हाय तो सगळा मोदीचा पसारा गुंडाळाला मोकळं झालो आपण. आणि म्हणून मी विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, ही गट्टी तुटू देऊ नका.
बाबासाहेब आंबेडकर म्हटले, हिंदू धर्म हा तात्विकदृष्ट्या एक नंबरचा धर्म आहे, पण वैचारिकदृष्ट्या व्यावहारिकदृष्ट्या तो अडचणीचा आहे. उद्धव साहेबांचा जो हिंदुत्ववाद आहे तो वैचारिकदृष्ट्या एक नंबरचा त्यांनी तो स्वीकारलेला आहे आणि मोदीनं जो स्वीकारला आहे त्याला पायाखाली घेण्याची पाळी आलेली आहे. हे दोन वाद आहेत. आणि म्हणून हिंदुत्ववादामध्ये आणि आंबेडकरवादामध्ये फरक न करता आम्हाला आनंद झालेला एका गोष्टीचा, देसाई साहेब, उद्धव साहेब त्या कळपातून बाहेर पडले, तो आम्हाला आनंद झालेला आहे. कारण का केशवराव ठाकरे यांचं घराणं हे आहे, म्हणजे ते काय पुस्तकं त्यांचं, तो काय विचार, तो विचार पुन्हा महाराष्ट्राला देण्याचा प्रयत्न उद्धव साहेब करतायत, त्यांची सगळी गँग करते, त्याला आम्ही साथ देण्याचा विचार केला आहे. आम्हाला इथं बोलवल्याबद्दल मी उद्धव साहेबांचं, तुमच्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि पुन्हा सांगतो, ही गट्टी अशीच राहिली तर बीजेपीला इथं देशात सुद्धा 2 जागा सुद्धा मिळणार नाहीत, ही परिस्थिती आता सध्या आहे. फक्त एकच सांगतो सूचना म्हणून, खालच्या वर्गामध्ये अजून आपण पोहोचणं झालोय, आम्ही खेड्यावर काम करतोय, खालच्या वर्गामध्ये अजून पोहोचणं झालो, त्यांच्याकडे पैशाची उधळण आहे, 8,000 करोड रुपये त्यांच्याकडे. आता कोणीतरी सांगितलं ते पैशाची उधळण करण्याची शक्यता आहे. तेव्हा डोळ्यात तेल घालून कोण खारं पैसे वाटायला आला की तिथंच त्याला किडनॅप करणं आणि त्याला रोखणं हे आपलं काम आहे, ते कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला 2 मिनटं बोलण्याची संधी दिली, कारण का मी 400-500 किलोमीटरहून आलोय, न बोलता जाणं म्हणजे ते चुकीचं होईल. आणि अशा ह्या त्या उद्धव साहेबांच्या भूमीमध्ये येण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो. माझे 2 शब्द मी पुरे.